शाळेचा शेवटचा पेपर, सुट्टीचा उत्साह आणि खेळायचं वेड. पण या निरागस आनंदाचा शेवट एका काळजाला चिरणाऱ्या घटनेत झाला. चौदा वर्षांचा शिव मित्रांसोबत खेळायला गेला आणि कायमचा निघून गेला. अशाच घटना कोल्हापुरात वारंवार घडतायत. गेल्या चार महिन्यात कोल्हापुरात पाण्यात बुडून चार बालकांचा मृत्यू झालाय. ही केवळ आकडेवारी नाही, तर प्रत्येक घरासाठी हृदयविदारक शोककथा आहे. समाजातील सद्यस्थितीवर न्यूज कट्टानं टाकलेला हा प्रकाशझोत. शाळेचा शेवटचा पेपर संपला होता. चौदा वर्षांचा शिव आनंदात होता. शाळेत आलेल्या वडिलांना त्यानं सांगितलं, बाबा, मित्रांसोबत थोडं खेळून घरी येतो, तुम्ही घरी जा. वडिलांनीही समाधानानं होकार दिला. पण त्यांना कुठे ठाऊक होतं की हा संवाद त्यांच्या मुलासोबतचा शेवटचा संवाद ठरेल. शिव आपल्या मित्रांसोबत गावातल्या खणीवर गेला. तिथं पाय घसरला, पाण्यात पडला आणि या बालकाचा अंत झाला. घरातला जीव, आईबाबांचा जीव की प्राण एका क्षणात काळाच्या पाण्यात गडप झाला. हे दुःख केवळ शिवच्या कुटुंबापुरतं मर्यादित नाही. गेल्या चार महिन्यात कोल्हापूर जिल्ह्यातील चार बालकांनी पाण्यात बुडून आपला जीव गमावलाय. नद्यांमधून, ओढ्यातून, खणींमधून आनंदाच्या क्षणातून अचानक निर्माण होणाऱ्या या शोकांतिकेचं प्रमाण वाढत चाललंय. पावसाळ्याच्या तोंडावर सुट्ट्यांचा काळ सुरू होत असताना पालकांनी आपल्या मुलांवर अधिक लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. पाणवठ्यांवर जाणं, जलक्रीडा, पोहणं यातील धोक्यांची माहिती देणं, सतर्क राहणं ही काळाची गरज बनली आहे. शिवच्या घरातलं हास्य थांबलंय, पण त्याच्या गमावलेल्या आयुष्यातून इतरांनी शिकावं, पालकांनी खबरदारी घ्यावी, हीच आजच्या या हृदयद्रावक घटनेतून दिली जाणारी साद आहे. न्यूज कट्ट्यासाठी प्रतिनिधी अमृता पवार, कोल्हापूर.